वैकुंठा जाऊन काय बा करावे, उगाच बसावे मौन रूप. हेच देव करतो, याला पोट भरणं म्हणणार. अनेक जन्म घेता आले तरी चालतील, पण देवाची भक्ती करण्यामध्ये पोट पोट भरते ते संत महात्मे देतात. विठ्ठल पुरे म्हणाल तो याचा अर्थ असं, तुमचं मरण संपलं, तुमचं जन्म संपवणारे संत महात्मे असल्यामुळं आज देतो पोटभरी. त्यांचं सामर्थ्य आहे, एवढं उदारत्व आहे संत महात्म्याचं, तेच म्हणू शकतात आज देतो पोटभरी. पुरे म्हणाल तोरी तुम्हाला संतुष्टता प्राप्त होईल तोपर्यंत आम्ही तुमची बाजू सोडणार नाही. एवढं तुमचं कटाक्षानं तुम्हाला पदरात घेणारे संत महात्मे आहेत. आता तिसरा नियम घालतात संत महात्मे, पण आमच्या सोबत जर यायचं असेल तर तुम्हाला काही नियम पाळावे लागतील. कोणता नियम आहे? हळूहळू चाला, हळू. संत महात्म्याची परमार्थिकांकरता सूचना आहे, हळूहळू चाला. ज्ञानोबाराय सुद्धा विचार बोलतात. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये दोन मार्ग सांगितले, होय आठवत असेल तर सांगा. एक पिपिलिका मार्ग सांगितला, दुसरा विहंगम मार्ग सांगितला. बाबूराव, हा हे झाला पिपिलिका मार्ग. आता विहंगम मार्ग सांगा. सांगे उपलवना सरिसा, पक्षी फळाशी झोंबे जैसा.
ठेवी निवांत पावे. हा झाला विहंग मार्ग पक्षाचा. पक्षाला जर दुरून फळ दिसलं झाडावर पिकलेलं तर लगेच झाप मारून फळ घेतो, पण मुंग्याला नाही जमत मारत. मुंग्या त्या फळाकडे बघणार, त्यांच्या त्यांच्या मार्गानं हळू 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 त्या फळापर्यंत जाणार. तसं संत महात्मे सांगतात, परमार्थात आमच्या मागं आल्यानंतर गडबड करून जर तुम्ही काय म्हणतात गुडघ्याला भाशिंग म्हणाय ना, पुढचं म्हणणं मी उतळा नवरा नाही, आपलं काय म्हणतात गुडघ्याला भाशिंग. एक जण म्हणला काही करून पक्षासारखं बघतो मला करून, त्यानं आपल्या कमराला दोन सुप बांधले, हे तिसऱ्या मजल्यावर गेला, उडी मारतो मला आता, पडला गुडघा फुटो, गुडघा फुटला त्यांना मला गुडघा फुटो पण संशय मिटो. सुप बांधून उडता येते का म्हटला नाही करतायत महाराज. हे व्यवहारात जमत, परमार्थात नाही जमत. तुका म्हणे ते नचले तातडी, इथं परमार्थात तातड जमत नाही, गडबड जमत नाही महाराज. काल माळ घातला, आज हरिपाठ पहाटे झाला, हरिभक्त परायण कीर्तनकार म्हणून मिरवला, नाही जमत. म्हणून महात्मे सांगतात, संत महात्मे काल्याच्या प्रसंगात हळूहळू चाला. पिपीलिका मार्ग सांगितला. काय सांगितला सांगा? ढाळे ढाळे तुलैने मार्गाचे निबळे. हळू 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 जायचं, निश्चिंतपणा प्राप्त होईल तुम्हाला या मार्गात गेल्यानंतर. म्हणून पिपिलिका मार्गाचा तुकोबारा याप्रमाणे सांगतात. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये पिपिलिका मार्ग सांगतात, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला. आणि गंमत अशी आहे, तुम्ही तुमच्या परमार्थात आल्यानंतर व्यवहार विचारायचाच नाही. पंढरपूरला जाऊन पिशवी ठेवली, स्नानाला गेलो आपण चंद्रभागेला, गावाकडलं भेटलं कोणीतरी, राम राम, कधी आल्या तुम्ही? आम्ही होय पर पहाटे पहाटे आल्या. मग मी आत्ता चालू अर्धा घंट्यात, अर्ध्याच घंट्याने उशिरा येतो आणि त्याला विचारतो पुढे जाणारा, बरं आहे गावाकडे मग पाऊस बीस पडलाय, अरे तुझ्या मागून अर्ध्याच घंट्याला. हे बोलायचं नाही. बोलण्याचे नाही आता देवा विना काही, आता देवा विना काही, आता देवा विना काही. या संत महात्मा म्हणतात आमच्या मागे या आणि संथ गतीनं परमार्थ करा, अजिबात गडबड करू नका. काळ आपल्यासाठी टपलाय, घडी घडी काळ वाटायची पाहिजे. कशा करता तुम्ही काहीच न केलं तर तुम्हाला उचलून न्याय करता. तुम्ही परमार्थात राहा. यमधर सांगतो, यम सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोषनामाचा. जे रात्रंदिवस भगवंताच्या भजनात आहेत त्यांना काळाला आज्ञाच नाही जाण्याची, पण भीती बाळगायची गरज नाही. भिवू नका तुम्ही. परमार्थात आला की भिवूच नका. आता मस्त हळू हळूहळू शांत गतीने परमार्थ करा. काय नाही म्हणला, महिन्याची वारकरी बघतो मी परत वेळा पंढरपुरात चातुर्मास राहतो मी. कधी येतात?
नियम काय वारीचा? किमान तीन दिवसाची वारी. दशमीला सकाळी यावं, चंद्रभागेचं स्नान करावं, नगर प्रदक्षिणा करावी, काही कथा कीर्तन ऐकावं आणि मग देवाच्या दर्शनाला जावं. हे येतात एकादशीला सकाळी, चंद्रभागेत बुडतात, वल्ल्यानं बॅगा डोक्यावर घेऊन आठ घंटे बाहेर लागतात आणि चार वाजता दर्शन झालं की कुठं होतं तुम्ही, भेटलंच नाही, बसल्या गाडीत महाराज आम्ही महिन्याची वारकरी. महाराज तुम्ही यांचं यांची अशी निंदा करता काय? निंदा काय पण उपयोग नाही ना तुमचा. नियम पाळला पाहिजे. म्हणून तुम्ही दशमीला आलं पाहिजे, दिवसभर थांबलं पाहिजे, एकादशीची सकाळची परिक्रमा केली पाहिजे, कथा कीर्तन ऐकलं पाहिजे, द्वादशीची पारणा करून पंढरपूर निघालं पाहिजे. ह्याचा नियम घालला म्हणजेच हळूहळू चालणार आहे. विठ्ठल विठ्ठल. अहो नियम तर संसारातही आहे आणि नियम परमार्थातही आहे. संसारातले नियम शिथिल करून तुम्ही कसे वागायला लागले, पण परमार्थात जमत नाही महाराज. कसे वागणं कसे वागणं जमत नाही परमार्थात. त्या नियमात काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. आणि जर आपल्याला वाटत असेल मी कसंही बोलून कसंही चालून जिंकलो की नाही, अरे पण सगळ्यात मार तुम्ही खाता अगोदर बाबा, तुमचा उद्धार होत नाही, परमात्मा तुम्हाला जवळ घेत नाही. म्हणून हळूहळू चाला, म्हणजे संतगतीने परमार्थ करा आणि कोणी कोणाशीही काहीही न बोला. कोणाचंच काही बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही, कोणी स्तुती करायची नाही. बघा नामधारकाकरता एका शास्त्रकारानं विचार सांगितलाय, काय कोणी कोणाशी न बोला याचं वाक्य सांगितलंय. तृणादपि शुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिन अमानदेन कीर्तनीय सदा हरी. परमार्थ करणाऱ्याने कोणीच कोणाबद्दल बोलायचं नाही. म्हणजे आपण स्वतःला कसं समजायचं, आपण गवतापेक्षा लहान आहोत, आपण तृण तृणापेक्षा कमी आहोत. तृणादपि शुनीचेन. आणि संयम इतका असला पाहिजे, सहिष्णुता इतकी असली पाहिजे. जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली. जी झाडाची वृत्ती आहे ना, ती वृत्ती आपण परमार्थात धरली पाहिजे. कोणी शिव्या दो, कोणी निंदा, कोणी वंदा. निंदकाचे घर असावे मुंबईवरी, कुठं असावे का म्हणले तो बिना साबणाचे कपडे स्वच्छ आपले. विठ्ठल विठ्ठल. मी कोणाशी न बोलायचा अर्थ तुम्ही निंदा तर करूच नका आणि स्तुती करू नका. स्तुती करत देवाची.
निंदा
वर्णू नये. म्हणून जीवाना जीवाची निंदा करू नये, स्तुतीही करू नये. पण कोणी कोणाशी न बोला, कोणात बोलायचं नाही. आणि बोलायचं सर हरी बा हरी बोला, नाहीतरी अबोला, व्यर्थ करू नका. नाथ महाराज तेच सांगतात, तुम्हाला बोलायचं आमच्यासोबत ना हरिविषयीच बोला, देवाविषयीच बोला, परमार्थाचंच बोला, परमार्थात येणाऱ्यांना.
जय श्री राम.
आलं का? एक जुनी बाई पंचवीस वर्षात वारी करते, डोक्यावर तुळस घेते, चातुर्मासाला राहते पंढरपूरला.
जय श्री राम.
म्हणून मी तिला भेटलं की रोज नमस्कार करतो. मला वाटलं किती मोठी माय आहे. तिला पाहिल्यावर तिने म्हणते नको नको बाबा दर्शन घेऊन ये तुम्ही ब्राह्मणांना. पण मला वाटतं तिचं दर्शनच घ्यावं.
जय
पण खरंच बघायला मिळालं महाराज एका दिवशी तिच्या जागेवर बसले मठात, देगलूरकर महाराजच्या मठात दुसरी बाई येऊन नवीन बसले.
जय श्री राम.
खज्जाळे
जय श्री राम.
एकच शब्द मोठा भारी ऐकू आला. चैतन्य महाराज म्हणले कोण ना म्हणली, कोण? तीस वर्षापासून तुळस घेणारी. आणि अचानक तिच्या जागेवर चाय का जागेवर दुसरी बाई बसली. तिने पहिला भारी शब्द वापरला तिला. आता बाकी किती वापरला मला सांगितलं. विठाल विठाल. परमार्थात लागल्या माणसाने बोलूच नाही महाराज, संयम राखला पाहिजे. पण कोणी कोणाशी न बोला, संत महात्म्यांचं म्हणणं आहे आमच्या सोबत या, हळूहळू संत गतीने परमार्थ करा आणि कोणी कोणाबद्दल काहीच बोलू नका, परमात्म्याविषयीच बोला. आणि परमात्म्याविषयी बोललं तरच तुम्हाला पोट भरेल. मग एक काम करा, येताना मात्र तुमच्यात हे जे अवगुण आहेत ना ते काढून टाका. हे सगळी दुष्ट प्रवृत्ती नाहीशी करा, क्रोध काढून टाका, काम क्रोध सगळे सगळं काढून टाका. आणि काढून टाकताच आलं नाही तर आमच्यासोबत आल्यावर आमच्या आपोआप निघेल आणि तुमचं पोट भरेल. महाराष्ट्र चला.